नमस्कार, आपले Sweet Home Fun चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. 2024 मध्ये मकर संक्रांत कधी आहे, तिने काय परिधान केले आहे, तिने कोणते अस्त्र घेतले आहे, ती कशावर बसली आहे, कोणत्या दिशेकडून ती येत आहे, कुठे बघत आहे इत्यादीची माहिती तसेच मकर संक्रांतीचे फळ, दान इत्यादी बघणार आहोत. पौराणिक कथेनुसार फार वर्षापूर्वी संकासूर व किंकरासूर नावाचे दोन बलाढ्य राक्षस होते. ते लोकांना त्रास देत असत. लोकांनी देवीची आराधना केली. मग या दोन राक्षसांना मारण्यासाठी पार्वती मातेने संक्रांत देवीचे रूप घेतले व त्यांच्याशी युद्ध करून संक्रासुराला संक्रांतीच्या दिवशी व किंकरासुराला किंक्रांतीच्या दिवशी असा त्यांचा वध केला व लोकांना सुखी केले. 2024 यावर्षी मकर संक्रांत 15 जानेवारी 2024 रोजी येत आहे. देवी संक्रांतीने काळे वस्त्र परिधान करून सोन्याच्या दागिन्यांसह हातात भाला घेतला आहे व ती बसलेली आहे. वासाकरिता तिने दुर्वा घेतलेल्या आहेत. तिची जाती ब्राह्मण आहे. सामुदाय मुहूर्त 15 आहेत. ती वृद्धावस्थेत येत आहे. देवीचे मुख्य वाहन अश्व म्हणजेच घोडा आहे. सोबत एक सिंह देखील आहे. यासह देवी खिचडी खात आहे. देवी संक्रांती उत्तरेकडून दक्षिणेकडे येत आहे. तसेच दक्षिण पश्चिम दिशेकडे दृष्टी आहे. नावाबद्दल बोलायचे झाले तर नाव वार नाव घोडा आणि नक्षत्र नाव महोदरी आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. या संपूर्ण दिवसात एकमेकांना वाण देऊ शकतो, तिळगुळ देऊ शकतो, तसेच स्त्रिया एकमेकींना ओवसू शकतात. असा हा संपूर्ण दिवस शुभ असणार आहे. संक्रांत ज्या दिशेकडून येते तिकडे समृद्धी येते. ती ज्या दिशेकडे जाते व बघते तिकडे संकट येतात. तसेच तिला ज्या गोष्टी आवडतात किंवा तिने धारण केलेल्या असतात त्या गोष्टी महाग होतात किंवा नष्ट होतात. त्यामुळे संक्रांत येणे म्हणजे संकटे कोसळणे असा वाक्प्रचार रूढ झाला आहे. संक्रांत हा जरी सणाचा दिवस असला तरी या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. या दिवशी सूर्याची पूजा करतात, तसेच शंकरांची पूजा व पितरांची पूजा करतात. पंचांगानुसार बघितले तर संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले आहे. त्यामुळे या दिवशी काळे वस्त्र परिधान करायचे नाही. तसेच काळ्या रंगाच्या बांगड्या परिधान करायच्या नाही. या दिवशी आपण हिरवे, लाल, पिवळे, केशरी, गुलाबी, जांभळ्या रंगाची साडी घालू शकतो, परंतु काळ्या रंगाची साडी घालू नये. तसेच हिरव्या काचेच्या बांगड्या घालावयाच्या आहेत. सोबत लाखेचा चुडा हा सुद्धा घालायचा आहे, कारण लाखेच्या चुड्याला संक्रांतीच्या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व आहे.
हातात जरी बांगड्या असल्या तरी या दिवशी नवीन दोन दोन तरी बांगड्या घालाव्यात, तसेच लाखेचा चुडा घालावा. संक्रांतीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे, कारण संक्रांतीचा शुभ दिवस हा सूर्यदेव, शनिदेव यांच्यासाठी अत्यंत खास मानला जातो. याच दिवशी सूर्यदेव हे त्यांचे पुत्र शनिदेव यांना भेटायला जातात अशी मान्यता आहे. त्यामुळे सूर्यदेवांना न चुकता अर्घ्य द्यायचे आहे. अर्घ्य देताना त्या पाण्यात थोडे तीळ हे सुद्धा टाकायचे आहे. संक्रांत काळात कोणते दान द्यावे? नवे भांडे, तीळपात्र, घोडा, भूमी, वस्त्र, अन्न, गाईला गोग्रास, तीळ, गुळ इत्यादी वस्तू यथाशक्ती दान कराव्यात. पुढील कामे संक्रांतीच्या दिवशी वर्ज्य करावीत. त्यामध्ये दात घासणे, कटू बोलणे, तसेच कोणाचाही अपमान करू नये, झाडे तोडू नये, गवत कापू नये, जनावरांचे दूध काढू नये, तुळशीपत्र तोडू नये आणि या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. संक्रांतीच्या दिवशी आपण वाण म्हणून काय देऊ शकतो ते बघू. हळदी कुंकू, करंडा, बांगड्या, रुमाल, पर्स, ब्लाऊज पीस, साडी, निरंजन, स्टीलची प्लेट, वाटी, चमचा इत्यादी देऊ शकतो. वेणी, गजरा, नेलपेंट, मेहंदी कोन, कानातले, पावडर डबा असे उपयोगी साहित्य वाण म्हणून देऊ शकतो. अशा प्रकारे आज आपण संक्रांतीबद्दल थोडक्यात माहिती बघितली. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओंसाठी आपल्या Sweet Home Fun चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.